नमस्कार मित्रांनो, देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी अचानक राजीनामा दिला. नेमका राजीनामा कशासाठी आणि तब्येतीचं कारण सांगून त्यांनी राजा राजीनामा दिला. हे राजीनामा कशासाठी, कुणी जगदीश धनगडवर कुणाचा दबाव होता आणि मोदी शहा यांचा दबाव होता काय? तर आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत की देशाचे उपराष्ट्रपती पद, संविधानिक पद असलेले जगदीश धनगड यांनी राज्यपालापासून तो उपराष्ट्रपती पदासाठी त्यांचा तो प्रवास, जो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अत्यंत जवळचे असलेले, अत्यंत संबंध असलेले जगदीश धनगड आणि अचानक ते राजीनामा देतात आणि त्या राजीनाम्याचे ते राजीनाम्याचे कारण असे सांगतात की तब्येतीचे कारण. मित्रांनो, तब्येतीच्या कारणामुळे राजीनामा हे कुणीही देऊ शकत नाही आणि ज्या पद्धतीने उपराष्ट्रपती जगदीश धनगड यांनी ज्या पद्धतीने सरकारच्या मोदी शहांच्या ज्या नीती आहेत त्यांच्यावर विरोध करण्याचा प्रयत्न केला, त्याचमुळे उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा देण्यात आला असं विश्लेषकांचं मत आहे. मित्रांनो, जो नरेंद्र मोदीच्या अत्यंत जवळच्या असलेला, अत्यंत घनिष्ठ संबंध असलेला जगदीश धनगड यांनी राजीनामा दिला आणि तब्येतीचे कारण सांगून त्यांनी हा राजीनामा दिला. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.